दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अन्सार कुरेशी आणि मुस्ताक कुरेशी हे हज यात्रेसाठी रवाना झाले असून यावेळी गावामध्ये भावनिक वातावरण तयार झाले होते. परिवारासह गावकऱ्यांनी त्यांना निरोप देताना हज मुकम्मल हो अशा शुभेच्छा आणि दुवा दिल्या. अकबरी मस्जिद, महाराणा प्रताप चौक, चांदनी चौक येथे शाही मस्जिद मिरवणूक काढण्यात आली. सौदी अरेबियामधील मक्का आणि मदिना या इस्लाम धर्मातील पवित्र स्थळांची यात्रा करण्यासाठी अन्सार कुरेशी आणि मुस्ताक कुरेशी हे दोघे आज पहाटे Nashik वरून मुंबईच्या दिशेने रवाना झाले. त्यानंतर ते विमानाने सीधा मक्का येथे दाखल होतील. त्यांच्या या आध्यात्मिक प्रवासासाठी स्थानिक अकबरी मशिदीत विशेष नमाज आणि दुवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गावातील विविध सामाजिक, धार्मिक संघटनांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कुरेशी कुटुंबियांबरोबरच गावातील मौलाना, पंच कमिटी सदस्य, युवक मित्रमंडळ आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी अन्सारभाई व मुस्ताकभाई यांच्या या पवित्र यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.